नमस्कार मित्रांनो, आजची Bhaykatha Khandala घाटातील लिफ्ट मागणारी ती बाई. रात्रीची वेळ होती. घड्याळात सुमारे अकरा वाजले होते. पावसाचे थेंब घाटातील वळणांवरून गडगडत खाली येत होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला उंच झाडी व एका बाजूला दरी होती. गणेश आपली काळ्या रंगाची टाटा पंच घेऊन सावधपणे ती घाटात चालवत होता. तो ठाण्यावरून आपल्या गावाकडे परतत होता. आईला दुसऱ्या दिवशी भेटायचं असं त्याने ठरवलं होतं. पण न जाणे का आज घाटातून जाताना वातावरण काहीतरी विचित्र वाटत होतं. पाऊस येत होता, जात होता, पुन्हा येत होता, जात होता. वारं सुटलेलं, कदाचित म्हणून त्याला तसं वाटत असेल. परंतु त्याला विचित्र वाटण्यामागचं कारण काहीतरी वेगळंच होतं. नियतीने त्याच्यासोबत आज एक वेगळाच डाव आखला होता. गणेश निवांत रेडिओवरती गाणे ऐकत गाडी चालवत होता. आधीमधी तो गाणं गुणगुणत देखील होता. पण तेवढ्यात जे व्हायला नव्हतं हवं तेच झालं. गाडीतला रेडिओ बंद पडला. त्यावर गणेश म्हणाला, च्या आईला काय फालतूगिरी आहे यार, याला पण आत्ताच बंद पडायचं होतं. गणेशने एकदा दोनदा तो चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही चालू झाला नाही. म्हणून त्यांनी गाणी लावण्यासाठी त्याचा फोन उचलला. पण बघतो तर काय, फोनमधलं नेटवर्क देखील गायब होतं. घाटाचा रस्ता म्हणजे हे साहजिकच होतं. आता गणेश थोडा उदास झाला होता. गाडीत पूर्णतः शांतता होती. जर आवाज येत असेल तर तो फक्त त्याच्या गाडीच्या इंजिनचा. इतक्यात धो धो पाऊस सुरू झाला. विजा मोठ्या मोठ्याने कडकडत होत्या. पावसाचे थेंब गाडीच्या टपावर टपटप करून आवाज करत होते. गणेश म्हणाला, यार काय फालतूगिरी आहे, याला पण आत्ताच सुरू व्हायचं होतं. धोधो पावसामुळे त्याला गाडीच्या पुढचं नीट दिसत नव्हतं. त्यामुळे गणेशने गाडीची हेडलाईट हाय बीमवर टाकली आणि तो हळूहळू पुढे सरकू लागला. गणेश जरा पुढे गेला आणि एका रस्त्याच्या मुरगुळ्याला डाव्या बाजूला त्याला एक बाई दिसली. ती उभी होती. तिने पांढरी साडी घातली होती. तिची केसं लांब होती आणि संपूर्ण भिजलेली दिसत होती. तिच्या पायात चप्पल देखील दिसत नव्हती. तिने एक हात वर केला, जणू ती लिफ्टच मागत होती. तिने हात वर करताच गणेशच्या अंगावर शहारे आले. तो थोडासा आतून घाबरला. क्षणभरात त्याने गाडीचा वेग कमी केला. आता त्याच्या मनात दोन आवाज चालत होते.
एका बाजूने त्याचं मन म्हणत होतं, थांब, हिला मदत कर, तर दुसऱ्या बाजूने दुसरं मन म्हणत होतं, नको, निघून जा. पण गणेश मनाने दयाळू आणि चांगल्या प्रवृत्तीचा होता. त्याने कसलाही विचार न करता मदतीच्या हाताने गाडी थांबवली. गाडी थांबवताच ती बाई शांतपणे गाडीच्या मागच्या दरवाजाकडे आली. काही न बोलता तिने मागचा दरवाजा उघडला आणि ती आतमध्ये बसली आणि तिने धडाक करून गाडीचा दरवाजा लावला. ती बाई गाडीत बसल्याने गणेश थोडासा अस्वस्थ झाला होता. त्याने आरशामध्ये बघितलं तर मागे ती बाई मान खाली घालून बसली होती. तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण तिच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होतं. गणेशने आरशामध्ये बघतच तिला विचारलं, ओ बाई, कुठे जायचंय तुम्हाला? त्यावर त्या बाईने कसलंच उत्तर दिलं नाही. तिने फक्त तिची मान थोडीशी वर केली आणि एक बोट पुढं करून फक्त पुढे जायचंय असं दाखवलं. गणेश पुढे बघून गाडी चालवू लागला. आता पाऊस थोडा कमी झाला होता. विंडशीलवर पाण्याचे थेंब पडत होते. आता गाडीमध्ये शांतता होती. इंजिनचा आवाज देखील कमी झाला होता. पण आता आवाज येत होता तो फक्त वायपरचा. मंद असा आवाज संपूर्ण गाडीत पसरला होता. आता आमच्या प्रवासाला पाच सहा मिनटं होऊन गेली होती. गणेशला जाणवलं की गाडीमध्ये थोडासा थंडावा जाणवत होता. अंगावर गारवा दिसत होता. थंडीने त्याच्या अंगावर काटे आले होते. पण गाडीचा ए सी तर बंद होता. गणेश मनोमनी म्हणाला, ए सी तर बंद आहे, मग थंडी कशी वाजते? पण त्याने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. आता गाडी थोडी अजून पुढे आली. गणेशचं लक्ष आपसुकच पुढच्या आरशामध्ये गेलं, पण त्याला मागे मागच्या सीटवर कोणीच बसलं नाही असं जाणवलं. पुढचं दृश्य बघून त्याचा श्वास क्षणभर अडकला. त्याने मोठं धाडस करून मागे वळून बघितलं, पण ती तिथेच होती. गणेशने पुन्हा पुढे बघितलं आणि गाडी चालवू लागला. थोड्या वेळाने गणेशचं लक्ष पुन्हा आरशात गेलं आणि पुन्हा तिथून बाई गायब होती. गणेश आता खूप जास्त घाबरला होता. त्याने गाडी हळू केली आणि मागे वळला. आता त्या बाईने वर बघितलं होतं. तिचा चेहरा फारच वेगळा आणि भीतीदायक वाटत होता. फिकट त्वचा, लालसर डोळे आणि मगाशी ज्या चेहऱ्यावरती स्मित हास्य होतं तेच आता हास्य भीतीदायक बनलं होतं.
गणेश आता खूप घाबरतो आणि त्याने गाडीचा ब्रेक दाबला. टायरांचा कर्कश आवाज येतो आणि गाडी रस्त्याच्या कडेला येऊन थांबते. गणेश पूर्णपणे मागे वळतो आणि भीतीदायक स्वरात म्हणतो, तू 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 को को कोण आहेस? इतक्यात ती बाई भीतीदायक हास्य चेहऱ्यावर आणते आणि एकदम मंद आणि हळू आवाजात म्हणते, मी तिथे राहते तिथे तू थांबलास. गणेश भरपूर गोंधळतो आणि इतक्यात त्याला आठवतं की काही वर्षापूर्वी याच घाटात एका बाईचा अपघात झाला होता आणि लोक म्हणायचे की तिची आत्मा अजूनही रस्त्यावर भटकत असते व येण्या जाणाऱ्या गाड्यांना हात करून लिफ्ट मागत असते. आता गणेशचं हृदय धडधडू लागलं होतं. त्याने गाडी सुरू केली. रस्ता ओला होता, वळणं तीव्र होती, पण गणेशने गाडीची स्पीड काय कमी केली नाही. तो तिथून सुसाट सुटला. त्याला असं जाणवत होतं की ती बाई अजूनही मागच्या सीटवर बसलेली आहे, पण तो तिच्यावरती दुर्लक्ष करत होता. त्याचं आरशात बघायचं मन करत होतं, परंतु ते तो टाळत होता. इतक्यात त्याला मागच्या दरवाजाचा धक करून आवाज आला. गणेशने तरीसुद्धा मागे वळून बघितलं नाही. संपूर्ण घाट संपेपर्यंत तो मागे वळला नाही आणि त्यांनी गाडीची स्पीड देखील कमी केली नाही. आता घाट संपला होता. तो एका गावाच्या दिशेने जात होता. पुढे त्याला वस्ती दिसत होती, म्हणून त्याने तिथे गाडी थांबवली. गाडीतून बाहेर निघाला. त्याने गाडीचा मागचा दरवाजा घाबरत उघडला. आतमध्ये कोणीही नव्हतं. होतं तर पावसाच्या पाण्याचे ठसे. सीट ओली झाली होती. सीटवर एक पांढरा साडीचा तुकडा पडला होता. गणेशने तो उचलला आणि हातात घेतला. त्यावर रक्ताचे डाग उडले होते. तो ठिपका बघताच तो मागे सरकला. त्याने तो कपडा हातातून लांब फेकून दिला. आता तो गाडीत बसणार इतक्यात त्याच्या कानात कुजबुजल्याचा आवाज आला. आवाज येत होता की दुसरं काय त्याला समजत नव्हतं, पण तो आवाज एका स्त्रीचा होता असं त्याला नंतर जाणवलं. तो आवाज असा येत होता की जणू मगाची ती स्त्रीच त्याच्या कानात काहीतरी बोलत आहे. हसऱ्या स्वरात बोलत होती, पुन्हा थांबशील का घाटात? आत्ता कर्माने वाचलायस, पुन्हा वाचणार नाहीस. तो पटकन गाडीत बसला. त्याने स्टार्टर मारला आणि तो थेट गावात गेला.
सकाळ झाल्यावर तो त्याच्या गावाकडे पळाला. सकाळी तो त्याच्या घरी पोचला. घरी पोहोचताच त्याला त्याची आई भेटली.
आई म्हणाली,
काय रे गणेश, एवढा घामाघूम का झालायस?
गणेश काहीच बोलला नाही, फक्त शांत बसला. त्याच्यासमोर अजूनही ती बाई उभी होती व तो एका दिशेला टक लावून बघत होता. आईने त्या दिशेकडे बघितलं आणि गणेशला विचारले, काय रे गणेश, तिकडे काय बघतोयस? इकडे बघ ना, एवढा घामाघूम कसा झालायस? गणेश म्हणाला, काही नाही, तू आंघोळीला पाणी तापव. त्यानंतर गणेशने Khandala घाटात कधीही एकटा प्रवास केला नाही. आजही तो रस्ता रात्रीचा तसाच ओसाड पडलेला असतो.
Khandala घाटात वाहनांची ये जा प्रचंड प्रमाणात असते, पण एखाद्याचा काळ आला असेल तर ती ये जा देखील गायब होते. राहतो तो फक्त काळा सुनसान रस्ता. अजूनही काही लोक सांगतात, Khandala घाटात एकटा प्रवास करणाऱ्यांना ती बाई दिसते. ती हात वर करून लिफ्ट मागते आणि जो तिथून निघून जातो तो जीवनात बचावतो, परंतु जो मदतीच्या हाताने तिथे थांबतो त्याची मात्र वाट लागते. ती बाई त्याच्या मागे लागते व त्याच्यासोबत जाऊ लागते. हां, आता एखाद्याचे कर्म चांगले असले तर तो बचावतो, नाहीतर देवाजवळ जातो. आणि ज्या व्यक्तीला ती बाई पकडते आणि ठार करते त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी त्या रस्त्यावर व त्या जागेवर फक्त त्या व्यक्तीची गाडी दिसते, पण व्यक्ती हा लापत्ता असतो. याआधी देखील अशा अनेक घटना घडलेत, परंतु कोणतीच व्यक्ती सापडलेली नाही. लोक म्हणतात ती बाई अजूनही एकटा प्रवास करणाऱ्यांची वाट बघत असते.
काही रस्ते शांत असतात, पण त्यांच्या शांततेत किंकाळ्या दडलेल्या असतात.